बारा वंश इस्राएलचे राज्य म्हणजे काय? उत्पत्ती अध्याय बारा वचन एक ते सात आणि सतरा वचन एक ते नऊ नुसार, अंदाजे इ. स. पू. बाराशेच्या सुमारास देवाने अब्राहामशी एक वचन केले, ज्याला अब्राहमिक करार म्हणतात. या वचनात तीन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक, एक विशेष देश, वचन दिलेली भूमी. दोन, आकाशातील तारकांसारखी असंख्य संतती. उत्पत्ती अध्याय बावीस वचन सतरा. तीन, अब्राहामच्या वंशातून पृथ्वीवरील सर्व राष्ट्रांना आशीर्वाद मिळेल. अब्राहामचा मुलगा इसहाक, आणि त्याला दोन मुलगे होते, याकोब आणि एसाव. याकोबचे बारा मुलगे झाले, जे इस्राएलचे बारा वंश म्हणून ओळखले गेले: रूबेन, शिमोन, लेवी, यहूदा, इस्साकार, जबुलून, योसेफ, बिन्यामिन, दान, नप्ताली, गाद आणि आशेर. देवाने याकोबचे नाव बदलून इस्राएल ठेवले, ज्याचा अर्थ आहे देवाबरोबर शक्ती असलेला राजपुत्र. अधिक माहितीसाठी मिशनरीच्या अध्यक्ष प्रेरित महिंद्र वेताळ यांना भेट द्या आणि आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर क्लिक आणि शेअर. धन्यवाद. पाच गट मंत्रालये: बायबल शैक्षणिक, कला आणि संस्कृती, मुले, शिक्षण आणि साक्षरता, आरोग्य आणि कुटुंब कल्याण, महिला विकास आणि सक्षमीकरण, इतर कोणतेही, माहितीचा अधिकार आणि वकिली, ग्रामीण विकास आणि दारिद्र्य मुक्ती, क्रीडा, शहरी विकास आणि दारिद्र्य मुक्ती, कौशल्य विकास, अन्न प्रक्रिया, मानवी हक्क, कामगार आणि रोजगार, पत्रकारिता, आदिवासी व्यवहार, व्यावसायिक प्रशिक्षण आणि विवाह. Indian Institute of Journalism and Research Investigation ही एक संस्था आहे जी देश आणि समाजात वाढती गुन्हेगारी, गुन्हेगारी प्रवृत्ती आणि संबंधित अकार्यक्षमतेवर काम करते. या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट गुन्हे अन्वेषण, सायबर गुन्हे अन्वेषण, फॉरेन्सिक तपास तसेच राष्ट्रीय सुरक्षा आणि वैयक्तिक सुरक्षेवर काम करणे आहे. तसेच ही संस्था देशातील तरुणांना या क्षेत्रात करिअर करण्यासाठी योग्य प्रशिक्षण देखील देते. मानवाधिकार, कामगार आणि रोजगार, पत्रकारिता, आदिवासी व्यवहार, व्यावसायिक प्रशिक्षण आणि विवाहित समस्या, महिला, भ्रष्टाचार, शोषण आणि वकिली. मला प्रत्येक वॉर्ड आणि प्रत्येक विभागात उपदेशक, प्रेषित आणि पाद्री, बायबल शिक्षण सुवार्तेचा शिक्षक म्हणून नियुक्त करण्यासाठी सरकारच्या अंतर्गत जिल्ह्यांमध्ये बृहन्मुंबई मुंबई प्रदेशात प्रशासकीयदृष्ट्या बायबल शिक्षण देण्यासाठी एक करार करण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा नऊ सहा नऊ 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 तीन तीन शून्य पाच चार H T T P S संशय व्यक्त करणारा स्माइली चेहरा. My website in Anant Pentecost Mission Foundation. त्या काळी समाजात मोठी कुटुंबे आणि वंश असे, जे एकमेकांशी संधी करीत किंवा कधी कधी पाणी व चरण्याच्या हक्कांसाठी भांडत. संक्षिप्त सारांश. प्राचीन इस्राएलचा इतिहास अब्राहामपासून सुरू होतो. याकोबचे बारा मुलगे हे इस्राएलचे बारा वंश झाले. देवाने इस्राएलला धर्मराज्य, देवाच्या थेट अधिपत्याखालील राज्य म्हणून ठेवायचे ठरवले होते, पण लोकांनी राजा मागितला.
पहिला राजा साऊल, दुसरा राजा दावीद. यहुदाच्या वंशातून दावीदने बाराही वंश एकत्र आणले, पलिष्ट्यांवर विजय मिळवला आणि यरुशलेमला राजधानी बनवले. तिसरा राजा सोलोमन. त्याच्या राज्यात इस्राएलचा सुवर्णकाळ आला, पण त्याने परदेशी राष्ट्रांशी संधी करून यहोवाच्या उपासनेपासून दूर जाण्याची चूक केली. सोलोमनच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा रेहोबाम राजा झाला. उत्तरेकडील दहा वंशांनी बंड केले आणि यारोबामच्या मागे गेले. त्यांनी सामरिया राजधानी केली आणि बेथेलमध्ये सुवर्ण वासराची पूजा सुरू केली. फक्त यहुदा आणि बिन्यामीन हे दक्षिणेकडील दोन वंश दावीदच्या वंशाशी निष्ठावंत राहिले आणि यरुशलेममधील मंदिरात उपासना करत राहिले. प्राचीन इस्राएलची कालरेषा अब्राहाम, इसहाक, याकोब, इस्राएल, बारा वंश. मिसरमधील गुलामगिरी, निर्गमन, वचनाची भूमी, धर्मराज्य, राजा साऊल, राजा दावीद, राजा सोलोमन, संयुक्त राज्य, विभक्त राज्य. उत्तरेकडील दहा वंश बरोबर इस्राएल, दक्षिणेकडील दोन वंश यहुदा अधिक बिन्यामीन बरोबर यहुदा. दोन्ही राज्ये नंतर परकीय साम्राज्यांनी जिंकली. दावीद वि. गोलायत. दावीद आणि गोलायतची गोष्ट जगातील सर्वात प्रसिद्ध अल्पसंख्याकाने बलाढ्याचा पराभव अशा कथांपैकी एक आहे. फक्त एका गोफणीतील दगडाने दावीदने प्रचंड बलिष्ठ योद्धा गोलायतचा पराभव केला. नंतर हाच दावीद इस्राएलचा राजा बनून बाराही वंशांना एकत्र घेऊन गेला. संयुक्त इस्राएल राजा साऊलच्या अपयशानंतर इ. स. पू. एक हजारच्या सुमारास दावीद राजा झाला. त्याने पलिष्ट्यांचा पराभव केला, वंशपरिषदांवर नियंत्रण मिळवले आणि परकीय राष्ट्रांशी मुत्सद्देगिरी केली. त्याने राज्यात रस्ते, किल्ले आणि पायाभूत सुविधा उभारल्या. त्याचा मुलगा सोलोमनने राज्याचा विस्तार करून आजच्या इस्रायल, पॅलेस्टाईनचा बहुतांश भाग आणि पश्चिम सिरिया आपल्या अधिपत्याखाली आणला. यरुशलेमला राजधानी करून भव्य मंदिर आणि भिंती बांधल्या. यहुद्यांनी मन का फिरवले नाही? रोमकरांस अध्याय तीन वचन एकोणतीस ते एकतीस. देव फक्त यहुद्यांचा नाही, तर अन्यजातींचाही आहे. सुंता केलेले असो वा नसलेले, देव त्यांना विश्वासाद्वारे न्यायी ठरवतो. याचा अर्थ कायदा फेकून देणे नव्हे, तर त्याचा सन्मान राखणे होय. मत्तय अध्याय पाच वचन सतरा ते अठरा. येशू म्हणतो, मी नियमशास्त्र किंवा संदेष्ट्यांचे लेखन रद्द करायला आलो नाही, तर ते पूर्ण करायला आलो आहे. आकाश व पृथ्वी नष्ट होईपर्यंत कायद्याचा एकही बिंदू अपूर्ण राहणार नाही. योहान अध्याय तीन वचन सोळा. देवाने जगावर इतका प्रेम केला की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल तो नाश पावणार नाही, तर अनंतकाळचे जीवन मिळवेल.